मस्तपैकी बेसन पीठ भाजलेलं आहे आणि त्यात गावरान तूप टाकलेलं आहे. तुपाची भरणी उघडाव, ते तूप छान आहे.
म्हशीचं तूप आहे.
हां, म्हशीचं तूप आहे पांढरं तूप. आणि ते साखर वाटायला लागलं, छान तुपात भाजून घे. तूप लागलं अजून त्याच्यात. हां, टाकायचं का थोडं?
हम्म.
एक ही पुण्यातले आहेत आणि भाऊजींची ऑर्डर आहे, मेडिकलवाले ते, त्यांच्यासाठी द्यायच्यात हे लाडू.
हा.
एक किलोचेच द्यायच्यात, मग एक किलो बरोबर होतात. जास्त आम्ही करून ठेवत नाही, कारण ताजे मागितले की ताजेच करून द्यायचे.
हा हा.
आता म्हणते एवढे कसे काय केले की एक किलो होतात, त्यात अजून साखर पडते थोडी आणि ते म्हणून छोटे छोटे बांधून बरोबर होतात. तर त्यांची ऑर्डर आहे हे. बघा आता हे गार व्हायला ठेवले, गार झाल्यावर मग साखर टाकायची आणि मग ह्याचे छानपैकी लाडू बांधायचे. आता गार होतंय ते, फॅन लावलाय की मगाशी कसं बेसन झालं का झालं का नाही. आता ते साखर मिक्स करा. झाले ना गार?
हो, अजून थोडं आहे.
झालं गार, मिक्स करा आता साखर नाही का टाका. पुणे गेली व्हिडिओ धरला असता त्याने.
आता हाताने चुरायला लागला.
लय होईल साखर.
बसतंय.
बघ आता. थांब सर, तसं कुठं लागलं बोला आपलं करायला.
कशाला?
हो, मी तशीच करत असते.
होय.
एक नंबर लाडू. सगळं पीठ.
नाही, ह्याच्यात बी मिक्स होतंय की ते आता साखर सगळी मिक्स केली की कशाला मिक्सरमध्ये फिरवायचं.
जाऊ बाई, धरू का तुम्हाला?
धर ना.
धरा धरा धरा. साखर मळतात नाही तर म्हणसाल तुम्ही बेसनाचे लाडू असे कणिक मळल्यागत का मळतात. <laughs> तसं काय नाही, त्यात साखर मिक्स होण्यासाठी. आता ते गार झालं, आता लाडू बांधायचे. तर लगेच संध्याकाळी ऑर्डर जाणार आहे हे.
इथंच द्यायची ना?
इथंच द्यायची ओरुळी, इथंच मेडिकलवाल्यांना. आहे का नाही मेडिकल?
ते उद्या पुण्यात पोच करणार.
उद्या पुण्यात जाते ते. त्याला कुरिअर नाही, काय नाही, रिचार्ज चार्जेस नाही, काय नाही, काय नाही.
कुरिअर चार्ज नाही, काय नाही, काय नाही. आमची माणसं पुण्यात जातात.
लोड घेत नाहीत, कष्ट नको वाटतं. आता निघतंय जरा बाहेर सगळं थोडं थोडं. हो हा, लाईट बिल आपल्यालाच भरायचं शेट.
दाखवू का तुम्हाला? तुम्ही अहो, हे असं करण्यापेक्षा वेळेची बचत करायची.
हा, वेळेची बचत आणि लाईटीची बचत बी.
असं नाही हे बघा, हे घ्या हो.
हा
बघा बरं किती सुंदर झालं मिक्स.
हा सुंदर झालं. हे उषाताईचं डोकं चालू आहे आमचं. वीज बचत,
वेळेची बचत.
वेळेची बचत. तिथं मिक्सरवर गुरु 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 फिरत आहे.
नाही,
धर घे,
आपल्याला एवढंच
हम्म काय घेऊ ताट?
ताट घे स्वाती, ताट घे.
आपल्याला एवढंच नाही करायचं, स्वयंपाक करायचंय आता. पाटील येत पाटील येते जेवायला आता.
पण करायचा. हा, ह्यांचे पाटील येतात जेवायला. आमचे पाटील गेले बघा आता सकाळी डब्बा बिब्बा घेऊन.
हो.
वांग्याचं भरीत दिलं, रात्री बी वांग्याचं भरीत.
आज अॅनिव्हर्सरी भरीत चारलं का तुम्ही भाऊजींना?
आता बघ हा अॅनिव्हर्सरी विश सुद्धा केला नाही नवऱ्याने, विसरून गेले नवरा. असले तर इथं आहो आहो धरा हो तुम्हाला ताट. छान बांधले लाडू मस्तपैकी चालले लाडू करायचे. लाडू बघा आणि ताईने किती छोटासा नाजूक बांधले. असे लाडू बांधायचे आणि एक किलो बरोबर लाडू होतात ते आता, है का ना?
हो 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 तसेच.
बरं आहे का असेच?
हे घ्या.
थोडस घोळा ना त्याला जरा.
हा, तुम्ही घोळा ना त्याला मिक्स करू.
झाले लाडू बनवून मस्तपैकी छान असे. आणि त्यांनी म्हणले होते तुम्ही माणसाला बारके बारके का केले, पण त्यांनी सांगितलं होतं छोटेच बनवा, लय मोठे नका बनवून, आमच्यात लहान लहान मुलं आहेत. जर मग त्यांच्यासाठी बारीक बारीक बनवलेत. तर झाले हे लाडू. एक किलो होतील का नाही?
हम्म.
अर्धा किलो सांगितले त्यांनी टेस्ट बघण्यासाठी, पण एक किलोचे होते ते लाडू. तर झाले लाडू बांधून. औ हो, बेसनाचे लाडू मस्तपैकी तुपातले छान केलेत.
हो हो. हातात घ्या. ताट हातात घ्या.
तूप टाकून छान बनवलेले आहेत लाडू. अजून कुणाला काय पाहिजे असेल त्यांनी सांगा. खारवडे सकाळी झालेले आहेत.
नंबर सांगा की तुमचा.
नंबर सांगितलेला आहे की नव्याण्णव बावीस अडुसष्ट अठ्ठ्याण्णव एकावन्न यांना संपर्क करा. चला.